अरे धनवंता घरी धनाची चाकरी, कारण धनवंताच्या घरीच धन त्याच्या जीवनामध्ये चाकरी करीत असतं. मग त्या धनवंताने त्याच्या जीवनामध्ये कोणताही धंदा केला, त्यानं त्याच्या जीवनामध्ये कसलाही धंदा केला तर धन त्याच्या घरी चाकरी करण्यासाठी राबत असतं. म्हणून त्याच्या जीवनामध्ये कोणताही धंदा करू त्या धनवंताने, त्याला त्याच्या जीवनामध्ये लाभच होत असतो. कारण कशामुळे त्याला लाभ होतो? त्याचं पूर्वीचं पुण्य असतं आणि त्या पुण्यामुळे ते धन त्याच्या जीवनामध्ये त्याची चाकरी करण्यासाठी या जन्मामध्ये त्याच्या घरी आलेलं असतं. म्हणून अशा धनवंताची आपल्या जीवनामध्ये संगत मिळावी किंवा आपल्याला असं धनवंत व्हायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये चांगलंच कर्म करावं लागतं. मग आपलं धन आपल्या जीवनामध्ये चाकरी केल्याशिवाय राहत नाही. हेच महाराजाला सांगायचं आहे. रामकृष्ण.